नमस्कार, येवला ग्रामीण न्यूज तर्फे प्रेक्षकांचे स्वागत. बातमी आहे आहेरवाडी, तालुका येवला येथून. आहेरवाडी ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी दिपाली सुनील सोनवणे यांची बिनविरोध निवड. येथील ग्रामपंचायत कार्यालयात आज झालेल्या विशेष सभेत निवडणूक निर्णय अधिकारी पूजा आठवले, ग्रामविकास अधिकारी प्रमोद बोडखे, तलाठी राहुल मोरे यांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी माजी सरपंच सविता दत्तू देवरे, प्रभारी माजी सरपंच सविता रामनाथ कोल्हे, ग्रामपंचायत सदस्य विष्णू करवर, अनिल परदेशी, ज्योती भालेराव, रुपाली शेजवळ, संतोष सोनवणे, श्रावण शेजवळ, मंदाबाई मोरे आदींसह आहेरवाडी, लहित, जायदरे आणि हडप सावरगाव येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
सरपंच पदाच्या निवडीसाठी या ठिकाणी आज दिनांक आठ रोजी जी सभा आयोजित केली होती, या ठिकाणी दीपालीताई सोनवणे यांची एकमताने सरपंचपदी जी बिनविरोध निवड झाली, त्या निवडीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माननीय श्री आठवले मॅडम, माननीय तलाठी श्री मोरे साहेब, ग्रामविकास ग्रामपंचायत अधिकारी माननीय श्री प्रमोदजी बोडके, सर्व सन्माननीय सदस्य व सर्व आमचे मार्गदर्शक हित.
विश्वास टाकला आहे, या विश्वासास मी पात्र ठरेल आणि सर्व सदस्य सर्वांनी मला सरपंचपद दिल्याबद्दल सर्वांचे आभार.